भारत आदिवासी पार्टीचे उमेदवारला विविध संघटनांचा वाढता पाठिंबा. एम I am लवकरच पाठिंबा जाहीर करणार. रवींद्र वळवी एप्रिल चोवीस रोजी अर्ज दाखल करणार. नंदुरबार येथे लोकसभेसाठी भारत आदिवासी पार्टी व ओबीसी राजकीय आघाडीतर्फे आयोजित पत्रकार परिषदेत लोकसभा निवडणुकीतील भारत आदिवासी पार्टीतर्फे असलेले उमेदवार रवींद्र रणजित वळवी बोलत होते. यावेळी पुढे बोलताना रवींद्र वळवी पुढे म्हणाले की, नंदुरबार लोकसभा निवडणुकीत भारत आदिवासी पार्टीकडून मला निवडणूक लढण्याची संधी दिली असून ओबीसी राजकीय आघाडीनेही पाठिंबा दिला असून एम I am पक्षाच्या वरिष्ठांशी चर्चा झाली असून त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच तेही पाठिंबा देणार असल्याचे सांगत संविधान वाचविण्यासाठी व सर्वधर्मसमभाव तसेच प्रकृती वाचावी यासाठी मी भारत आदिवासी पार्टीतर्फे उमेदवारी करीत आहे. वंचित लोकांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत जिल्ह्यातील विविध संघटना व युवकांनी स्वतंत्र उमेदवार देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार उमेदवार जाहीर करण्यात आला असून प्रशासकीय कामकाजाचा अनुभव असलेले रवींद्र वळवी हे भारत आदिवासी पार्टीकडून निवडणूक लढविणार आहे. त्यातच त्यांचे जिल्हाभर संपर्क आहे. यावेळी पत्रकार परिषदेला ओबीसी राजकीय आघाडीचे अध्यक्ष प्राध्यापक श्रावण देवरे व भारत आदिवासी पार्टीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रूपसिंग वसावे यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.